श्रीराम समर्थ. माझे नाव डॉक्टर शीतल पाठारे. मी वास्तुविशारद पंधराची विद्यार्थिनी आहे आणि सर्व बंधू भगिनींना जसा आपल्या गुरुजींनी प्रोजेक्ट दिला आहे की वर्णाप्रमाणे माती कशी ओळखावी आणि कोणत्या वर्णास ती माती योग्य आहे हे आपल्या पंचेंद्रियांनी ओळखावे. तर आजचा हा आपला प्रोजेक्टचा मेन विषय आहे. तर मला आज जाणवले की माझ्या आसपास कुठे अशी फ्रीली अवेलेबल माती, सॉईल नाही आहे. तर जागोजागी फक्त कॉन्क्रीट किंवा डांबर अशाच प्रकारची जमीन आढळते. तर माझ्या बाजूलाच एक गार्डन आहे, तिथून मी थोडीशी माती घेऊन आले, कारण बऱ्यापैकी तिथे मला माती जाणव दिसली. तर ही ती माती आहे. आणि जसं पंचेंद्रियाने त्याचा जो आपण पाहतो तर तुम्ही बघाल त्याचा रंग जो आहे हा पिवळसर आहे थोडासा. तर हा पिवळ्या रंगाचा आहे. जर तुम्ही याचं टेक्स्चर बघितलं आहे तर थोडं ओलं वाटतं आहे, कारण पावसामुळे I guess हे ओलं झालेलं आहे, ओली माती आहे. पण थोडा मध्ये मध्ये कणखर वाटते, मध्ये मध्ये असं मऊ वाटतो आहे. तर मला संमिश्र असं ह्याचं टेक्स्चर वाटतं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्याचा स्मेल घेतलात तर ना हा सुगंधी पण नाही आहे, पण असा हवा हवासा आहे, असा नकोसा असा खराब असा वास नाही आहे. तर चांगला ह्याचा वास आहे. मी ह्याची टेस्ट घेतलेली नाही आहे, पण कारण जसं ते पब्लिक प्लेसवरची माती आहे त्याच्यामुळे मी ह्याचा स्मेल घेतलेला नाही आहे. पण माझ्या असं वाटतं की ह्याचा एक चांगला असा टेस्ट असावी. तर अशा प्रकारे जर आपण पूर्ण ह्याचं एकंदरीत पाहिलं तर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मला हे वैश्यवानी वर्णासाठी योग्य अशी माती वाटते, एकंदरीत त्याच्या रंगावरून, स्मेलवरून आणि त्याच्या टेक्स्चरवरून. श्रीराम समर्थ. धन्यवाद.